आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते, तर ती तांदळामध्ये ठेवून त्याची पूजा केली जाते. तर ह्या मूर्तीबद्दल अगदी सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अन्नपूर्णा देवी तर याचा अगदी शब्दशः अर्थ होतो म्हणजेच अन्नाने भरलेली. तर ही एक हिंदू देवता आहे. हिंदू धर्मामध्ये भक्ती आणि अन्नाचा नैवेद्य दाखवणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे देवी अन्नपूर्णा ही एक लोकप्रिय देवता मानली जाते. अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचा अवतार आहे असे मानले जाते. भरतचंद्र यांनी अन्नदा मंगल या बंगालीमध्ये लिहिलेल्या स्तोत्रात तिची स्तुती केली आहे. या देवीची अतिशय कमी मंदिरे आहेत. त्यातील एक महत्त्वाचे मंदिर म्हणजे वाराणसी येथील अन्नपूर्णा देवी मंदिर. अक्षय तृतीया हा दिवस अन्नपूर्णा देवीचा वाढदिवस मानला जात असल्यामुळे हा दिवस सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी सुद्धा शुभ मानला जातो. अन्न हे पूर्ण ब्रह्म किंवा अन्नावर उत्तम प्रक्रिया करून सुग्रास करून वाढणाऱ्या अन्नपूर्णेला नेहमी आनंदी समाधानी ठेवा असे म्हटले जाते. तर अन्नपूर्णा मातेचे महत्त्व आपण पाहूयात. आपल्या देव्हाऱ्यात अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही नक्की पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजे पार्वती माता होय. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करते. म्हणून दररोज घराघरात तिची पूजा केली जाते. आदी शंकराचार्याचे Annapoorna स्तोत्र तुम्ही वाचलं असेल, त्यात तिचे सुंदर आणि अर्थपूर्ण वर्णन केलेले आहे. आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी, हे अन्नपूर्णे माझ्यावर प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवले आहे, त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत, माझ्या मनात मातृभाव जागा होऊ, आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ, भुकेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो. म्हणजेच काय तर तिने अन्नपूर्णेची सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी करावे अशी अपेक्षा त्यामागे असते. तर अन्नपूर्णा देवीबद्दलची एक आख्यायिका आहे. तर बघा, अन्नपूर्णा देवी संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते. अन्नाचे महत्त्व शंभो शंकराला मान्य नव्हते. दोघांचा वाद झाला आणि पार्वती रुसून निघून गेली. पार्वती म्हणजे प्रत्यक्ष अन्नपूर्णाच. तीच निघून गेल्यामुळे जगात सर्वत्र हाहाकार माजला. अन्न नसल्यामुळे लोकांचे हाल सुरू झाले. शेवटी पार्वतीलाच दया आली आणि ती अन्नपूर्णेच्या रूपात काशीला अवतीर्ण झाली.
तिने अन्नदान सुरू केले. भगवान श्री शंकरालाही मधली सगळी परिस्थिती अनुभवाला आल्यामुळे अन्नाचे महत्त्व समजले आणि ते सर्व पार्वतीकडे भिक्षा मागायला आले. अन्नपूर्णेचे पहिले मंदिर त्यामुळेच काशीला आहे. अन्नपूर्णा रूपाच्या उत्पत्तीबद्दल आणखी एक कथा सांगितली जाते. भगवान शिव भिक्षेला गेलेला असताना एके दिवशी त्यांना भिक्षा मिळाली नाही. अर्थात तसे घडावे ही नारद मुनींची योजना होती. नंतर पार्वतीने स्वादिष्ट अन्न वाढून शंकरांना तृप्त केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शिवानी पार्वतीला तू Annapoorna आहेस असा आशीर्वाद दिलेला होता. तर अन्नाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आदिशंकराचार्य Annapoorna स्तोत्रात म्हणतात, भिक्षाम देहि कृपा अवलंब करी मातान्नपूर्णेश्वरी, म्हणजेच कृपेचा आधार देणारं हे माते अन्नपूर्णे, तू मला भिक्षा घाल, अशा शब्दांनी या स्तोत्रातील प्रत्येक विचारांचा किंवा श्लोकाचा अंतिम भाग आढळतो. ही भिक्षा अन्नाची आहे, तसेच ज्ञान वैराग्याच्या सिद्धीसाठीही आहे. कारण सुयोग्य अन्न शरीराला मिळाल्यानंतर पुढील ध्येय उत्तम आणि बौद्धिक पद्धतीत पार पडते. जीवनात अन्नाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. समस्त प्राणी मात्र अन्नाशिवाय जगू शकत नाहीत. अन्न शरीराला शक्ती पुरवते आणि जीवनाची नवी उमेद सतत देत राहते. अन्न खाल्ले की शरीराला एक प्रकारचे समाधान मिळते. म्हणूनच अन्नदानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले गेले आहे. सर्वात श्रेष्ठ दान म्हणून अन्नदानाकडे पाहिलं जातं. तुम्हाला आठवत असेल, कर्ण हा दानशूर होता, पण त्याने अन्नदान केलं नाही, म्हणून मृत्यूनंतर पुन्हा त्याला भूलोकी येऊन अन्नदान करावे लागले असे सांगितले जाते. तर घरच्या अन्नपूर्णेला समाधानी ठेवा. जी महिला अन्न बनवत आहे तिची मनस्थिती समाधानी असली पाहिजे. तिने ते अन्न समाधानाने बनवले असले पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल, अन्नपदार्थ एक असतो, पण वेगवेगळ्या लोकांनी बनवला तर त्या अन्नाची चव वेगवेगळी असते. याचे कारणच हे की अन्न बनवणाऱ्याच्या वासना आणि मनस्थिती त्या अन्नात उतरत असते. म्हणून घरच्या अन्नपूर्णेला नेहमी समाधानात ठेवले गेले पाहिजे. असं म्हणतात, तुम्ही जर मनापासून अन्नपूर्णेची उपासना केली तर तुमच्या हातून तयार होणाऱ्या पाककृती उत्तमच असतील. उत्तम अन्न हे शरीराला समाधान प्राप्त करून देते. म्हणून आनंदी वृत्तीने स्वयंपाक करण्याची आवश्यकता आहे आणि ते वातावरण घरातल्या सर्व लोकांनी निर्माण करून द्यावे. त्या अन्नात प्रेम असते, म्हणूनच आईच्या हातचं अन्न असतं ते आपल्याला सगळ्यात गोड वाटते. केलेला स्वयंपाक हा प्रत्यक्ष परमेश्वरासाठी करतो ही भावना करून जर तो केला तर अतिशय उत्तम होतो. म्हणूनच नैवेद्याचे अन्न हे अतिशय चविष्ट होते. बघा, आपण घरामध्ये प्रसादाचा शिरा बनवतो.
पण तो किंवा आपण नॉर्मल नाश्त्यासाठी शिरा बनवतो तर त्याची चव वेगळी असते आणि ज्यावेळी तोच शिरा मंदिरातील प्रसादाचा असतो किंवा आपल्या घरातसुद्धा सत्यनारायणची पूजा वगैरे असते तर त्या प्रसादाचा असेल तर त्या शिऱ्याची सेम पद्धत असली तरी चवीमध्ये खूप असा फरक असतो. कारण त्यामागच्या भावना किंवा ते त्यावेळेचं जे वातावरण, त्यामध्ये उतरलेले जे विचार असतात त्याच्यावरती ते सगळं अवलंबून असतं. तर जेवणावर राग काढू नयेत. आपल्याकडे सांगतात जेवणावर कधी राग काढू नये, तो अन्नपूर्णेचा अपमान असतो. ज्या घरात अन्नाची नासाडी होते तिथं अन्नपूर्णा नाराज होते. म्हणून अन्नाची नासाडी करू नका, ओतू नका, मातू नका, अन्नाची नासाडी करू नका. असे केले तर अन्नकृपेची कृपा सदैव आपल्यावरती राहील आणि अन्नकृपा तुम्हाला कायम तिचा जो आशीर्वादाचा हात आहे ते आपल्या डोक्यावरती राहील. कारण अन्नाशिवाय आपण एक दिवसही जगू शकत नाही. तर ज्योतिषशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती सदैव राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती ही स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. या दिशेला ठेवणे शक्य नसेल तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही पश्चिम दिशेला सुद्धा ठेवता येईल. तर स्वयंपाकघराच्या बाबतीत तुम्ही ते स्वयंपाकघराच्या ईशान्य कोपऱ्यात सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून ते पश्चिम दिशेला तोंड करून असेल आणि प्रार्थना करणाऱ्या व्यक्तीचे तोंड पूर्व दिशेला असेल. तर जेवण बनवल्यानंतर तुम्ही एक लहान भांड्यात मातेला भोग प्रसाद अर्पण करून मातेचा बीजमंत्र म्हणू शकता. तर बघा, आपल्या मंदिरात किंवा देवघरात आपण जी अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवत असतो ती आपल्याला अशी नुसती ठेवायची नसते, तर एखादी वाटी घ्यायची आहे आपल्याला. त्यामध्ये तुम्ही तांब्याची वाटी घेऊ शकता किंवा पितळेची वाटी घेऊ शकता, तर तुमच्याच्याने जी शक्य आहे ती वाटी घ्या आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहे. तर अन्नपूर्णा देवी ही नेहमी तांदळामध्येच ठेवली जाते. तर अखंड असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत, ते वाटी भरून तांदूळ घ्यायचे. आता नुसतेच तांदूळ न ठेवता त्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आपल्याला आणि मग अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे ते आपल्याला तांदळामध्ये ठेवायची आहे. आणि हे जे तांदूळ आपण ठेवतो ते अखंडच घ्यायचे, तुटलेले वगैरे घ्यायचे नाहीत. आणि आठवड्यातून एकदा किंवा मंगळवारी शुक्रवारी हे तांदूळ तुम्ही बदलू शकता किंवा पौर्णिमेलासुद्धा हे तांदूळ बदलले जातात. तर त्यावेळी काय करायचं की ही वाटीतले तांदूळ आहेत ते तुम्ही काढून घ्यायचे. तर हे जे काढलेले तांदूळ आहेत ते थोडे आपण जिथं तांदळाचा डबा असतो आपला त्या डब्यात टाकायचे आणि थोडेफार तांदूळ तुम्ही आपला भात शिजवतो, आता नॉनव्हेज करताना जो शिजवतो त्यामध्ये न टाकता इतर वेळेचं आपलं सात्विक जेवण असतं त्यावेळी त्या भातामध्ये हे तांदूळ मिक्स करू शकता आणि थोडा भाग त्यातला आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. जिथं पक्षी येतात आपल्या घराजवळ छतावरती वगैरे तिथं तुम्ही पक्ष्यांना घालू शकता.
आणि परत जी मूर्ती आहे ती परत आपल्याला याच पद्धतीने तांदळामध्ये भरून ठेवायची, म्हणजे तांदूळ वाटीमध्ये भरायचे आणि मग त्यावर हळदी कुंकू टाकून ती मूर्ती त्यावरती ठेवायची आहे. आणि बघा, अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते तिच्या हातात एक पळी असते, तर ती पळीसुद्धा रिकामी ठेवायची नाही, त्यामध्ये त्याच वाटीतले थोडेफार तांदूळ आहेत ते त्यावरती टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आता सगळ्यांच्याच घरामध्ये आहे, त्यामुळे बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती असतंच. आणि अजून एखादा असा स्पेशल दिवस असतो बघा, नवरात्री असते, असा कोणता उत्सव असतो, तर त्यावेळी तुम्ही देवी आता दिवाळीमध्ये आपण महालक्ष्मीची पूजा करतो, अशा वेळी जसं आपण कुंकुमार्चन करतो तसं सुद्धा तांदूळ अर्चन आपल्याला करायचं, म्हणजे तांदूळ मार्चन करायचं आहे. जे की अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते ती एखाद्या भांड्यात घ्यायची आणि तिच्या डोक्यावरून आपल्याला असेच तांदूळ सोडत जायचे आहेत, जे की जे आपण तांदूळ सोडत आहे ते अगदी तिच्या खांद्यावरती आले पाहिजेत, तिथपर्यंत आपल्याला सोडायचे आहेत. आणि हे तांदूळ सोडताना आपल्याला ओम अन्नपूर्णाय महा असा हा मंत्र म्हणायचा आहे, जोपर्यंत आपण तांदूळ मार्चन करत आहेत तोपर्यंत. तर असं किंवा पौर्णिमेला सुद्धा करू शकता, जसं की मोठमोठे असे उत्सव आपल्याकडे सण असतात त्या दिवशी तुम्ही करू शकता. तसंच आपल्याकडे बघा अन्नपूर्णा देवीची जी पौर्णिमा शुक्रवारी, मंगळवारी, गुरुवारी सुद्धा अशी पूजा केली जाते, मार्चन केलं जातं.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये ओम अन्नपूर्णाय महा लिहायला अजिबात विसरू नका. श्री Swami Samarth.